पचपच करायचं नाही, मचमच करायचं नाही. आणि लयच राग आला तर मुचकाडात हाणायची हो. यथरोग चालू आहे. आंघोळीला बाया गेल्या तर बाथरूममध्ये भीती बस येता गुन्हा, मी आंघोळ करोस्तोर गडबड करूच नको. काही काय भाकरी करता वेळी गाणे म्हणतात, मी जलवंती मी फुलवंती, तुझी नजर लागल मला, तुझी नजर लागल मला, तुझी नजर लागल. भाकर तव्यावर टाकली की हे हात कपाळाला टरारारा नेतात आणि हे हात पाठीमागे असा नेऊन पुसतात. येथले साहेब इकडं बसा गुन्हानं. भाकर पाच वस्तूवर गडबड करायची नाही. आणि मी जलवंती मी फुलवंती, तुझी नजर लागल मला. महाराष्ट्रातले तावे लाजतात एवढी गोरी असेल. आणि मी जलवंती मी फुलवंती, तुझी नजर लागल मला, पुढे फावू नको, इकडं बस. हाय त्याचं. कोणीकडे गेला ते.